मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह 16 आमदारांच्या भविष्याचा निकाल येत्या नवीन वर्षात लागणार आहे. 10 जानेवारीपर्यंत हा निकाल देण्याची वेळ सुप्रीम कोर्टाने विधानसभा अध्यक्षांना दिली आहे. त्यामुळे नवीन वर्षात काय होणार, कोणाचे आमदार अपात्र होणार, एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदाचं काय होणार असे अनेक प्रश्न आहेत. यांची उत्तरं आपल्याला येत्या काळात मिळणार आहेत. पण अपात्रतेची टांगती तलवार असणारे 16 आमदार नक्की आहेत तरी कोण? त्या त्या आमदारांचा मतदारसंघ, मतदारसंघात त्या त्या आमदारांची ताकद, त्या भागात असलेले त्यांचं वर्चस्व, थोडक्यात या 16 आमदारांच्या राजकीय कारकिर्दीचा आढावा घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं. शिंदेंचा मतदारसंघ कोपरी पाच पखाडी, ते शिवसेनेतून 4 वेळा विधानसभेवर निवडून आलेत. एकनाथ शिंदेंना राजकीय वारसा नाहीये, मात्र दिवंगत शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांचे कट्टर कार्यकर्ते म्हणून ते ओळखले जातात. त्यांच्या मतदारसंघात त्यांचे विरोधक आहेत काँग्रेसचे संजय घाडीगावकर. 2019च्या निवडणुकीत शिंदेंनी संजय घाडीगावकर यांचा 89,300 मतांनी पराभव केला होता. पण आपल्या मतदारसंघाच्या पलीकडे जाऊन शिंदेंची संपूर्ण ठाण्यात ताकद आहे. दुसरं नाव आहे ते म्हणजे अब्दुल सत्तार. शिंदे सरकारमध्ये अल्पसंख्याक विकास आणि विपणन मंत्री असलेले अब्दुल सत्तार यांचा सिल्लोड मतदारसंघ आहे. सत्तारांनी 2019च्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार प्रभाकर पलोदकर यांचा 24,000 मतांनी पराभव केला होता. आजवर अब्दुल सत्तार 5 वेळा विधानसभेवर निवडून आलेत, तर 3 वेळा त्यांच्याकडे मंत्रिपद राहिलंय. आधी काँग्रेस, मग शिवसेना आणि आता शिंदेंची शिवसेना असा त्यांचा पक्ष बदलण्याचा इतिहास राहिलाय. अब्दुल सत्तार यांची स्थानिक राजकारणावर जबरदस्त पकड आहे. ती इतकी आहे की सिल्लोड तालुक्यात सत्तार हाच पक्ष असं विरोधाने म्हटलं जातं. म्हणून तर सरपंच, नगराध्यक्ष आणि 5 वेळा आमदार अशी मोठी राजकीय कारकीर्द त्यांना लाभली आहे. तिसरं नाव आहे संदीपान भुमरे. शिंदेच्या बंडाचे पहिले शिलेदार म्हणून संदीपान भुमरेंचं नाव घेतलं जातं. शिंदे गटातून मंत्री असलेले संदीपान भुमरे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठणचे आमदार आहेत. पंचायत समिती सभापती ते पुढे पैठणमधून 5 वेळा निवडून आलेले आमदार राहिलेत. त्यांची मतदारसंघावर पकड मजबूत आहे. त्यांचे स्थानिक विरोधक हे राष्ट्रवादीचे दत्तात्रय गोरडे आहेत. 2019च्या निवडणुकीत 83,403 मतं मिळवत त्यांनी गोरडेंचा पराभव केला होता. शिवसेनेचे असून भाजप नेत्यांशी जवळीक हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. चौथं नाव आहे ते म्हणजे संजय शिरसाट यांचं. मंत्रिपदाच्या प्रतीक्षेत असलेले संजय शिरसाट हे पश्चिम छत्रपती संभाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. विधानसभेवर ते 2009, 2014, 2019 असे सलग 3 वेळा निवडून आलेत. त्यांनी 2019च्या निवडणुकीत अपक्ष राजू शिंदेंना 40,000 मतांनी पराभूत केले. शिवसेनेचे आमदार असून देखील शिरसाट भाजपशी जवळीक साधून असतात, कारण ब्राह्मण मतदारांचा प्रभाव असणाऱ्या त्यांच्या मतदारसंघात 2014च्या निवडणुकीत भाजपमधील नवख्या उमेदवाराने त्यांना घाम फोडला होता. त्यामुळे त्यांना भाजपचीच भीती असते, म्हणून बंडात सहभागी होऊन भाजपच्या मदतीने सरकार स्थापन करण्याची भूमिका त्यांनी घेतली होती असं बोललं गेलं. पाचवे आहेत तानाजी सावंत. तानाजी सावंत धाराशिवच्या भूम परांडा मतदारसंघाचे आमदार आहेत. शिंदे सरकारमध्ये ते आरोग्यमंत्री आहेत. 2019 मध्ये त्यांनी पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक लढवली. त्याआधी 3 वर्ष विधान परिषदेचे आमदार होते. 2019 मध्ये राष्ट्रवादीच्या सलग 3 टर्म आमदार असलेल्या राहुल मोटेंचा 32,000 मतांनी त्यांनी पराभव केलाय.
सावंत राष्ट्रवादीतून शिवसेनेत आणि मग शिंदेच्या शिवसेनेत असा राजकीय प्रवास करत आलेत. मात्र कोणत्याही एका गटातला नेता अशी त्यांची ओळख नाहीये. शिवसेनेतील साखर कारखानदार नेता, पुण्यासारख्या मोठ्या शहरात शैक्षणिक संस्था, थोडक्यात आर्थिकदृष्ट्या सक्षम असणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. शिवाय जिल्ह्याच्या राजकारणात देखील त्यांचं लक्ष असतं. सहावं नाव आहे यामिनी जाधव यांचं. यामिनी जाधव मुंबईतील भायखळा मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांची आमदारकीची ही तशी पहिलीच टर्म आहे, पण विशेष म्हणजे 2019ला MIMचे उमेदवार वारिस पठाण यांना 20,000 मतांनी पराभूत करून त्या विधानसभेत पोहोचल्या होत्या. त्यांना पाठबळ म्हणजे त्यांचे पती यशवंत जाधव हे मुंबई महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे माजी अध्यक्ष राहिलेत. सातवे आहेत चिमणराव पाटील. चिमणराव पाटील जळगाव जिल्ह्यातल्या पारोळा एरंडोल मतदारसंघातून निवडून आलेत. त्यांचा स्थानिक विरोधक म्हणजे सतीश पाटील. त्यांचा चिमणराव पाटलांनी 18,000 मतांनी पराभव केला होता. चिमणराव पाटील 2009 आणि 2019 असे 2 वेळा आमदार राहिलेत. आठवं नाव आहे ते म्हणजे भरत गोगावले यांचं. शिंदेच्या बंडानंतर सर्वाधिक चर्चेत आलेले नाव म्हणजे भरत गोगावले यांचं. आधी मंत्रीपद आणि नंतर पालकमंत्रीपदावरून त्यांना ट्रोल करण्यात आलं. आमदार अपात्रता यादीत नाव असलेले गोगावले हे रायगड जिल्ह्यातील महाडचे आमदार आहेत. 2009, 2014, 2019 असे 3 वेळा ते आमदार म्हणून निवडून आलेत. त्यांचे स्थानिक विरोधक म्हणजे काँग्रेसचे माणिक जगताप राहिलेत. त्यांना 2019 मध्ये 21,000 मतांनी पराभूत केलंय. परंतु जगताप यांचं निधन झालं. मात्र अलीकडेच त्यांच्या कन्या स्नेहल जगताप ठाकरेंच्या शिवसेनेत गेल्यात. वडिलांच्या सहानुभूतीचा फायदा प्लस ठाकरेंच्या सहानुभूतीच्या लाटेचा स्नेहल जगताप यांना फायदा होऊ शकतोय. त्यामुळे 2014 मध्ये गोगावलेंना तगडं आव्हान असणार आहे. बाकी गोगावले हे कट्टर शिंदे गटाचे आहेत हे वेळोवेळी त्यांनी दाखवून दिलंय. त्यामुळे शिंदेंनी प्रतोत्पद गोगावलेंना देऊ केलं होतं, पण तेच सर्वोच्च न्यायालयानं अवैध ठरवलं. नववं नाव आहे लता सोनवणे यांचं. लता सोनवणे जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्याचे आमदार आहेत, पण त्यांची ही पहिलीच टर्म आहे. 2019 मध्ये त्यांनी राष्ट्रवादीचे माजी आमदार जगदीशचंद्र वळवी यांचा 20,000 मतांनी पराभव केला होता. याच मतदारसंघातून याआधी लता सोनवणे यांचे पती चंद्रकांत सोनवणे आमदार होते. त्यामुळे स्थानिक पातळीवर त्यांची बऱ्यापैकी ताकद आहे. 10व्या क्रमांकाला आहेत प्रकाश सुर्वे. मुंबईतील मागा ठाणे विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणजे प्रकाश सुर्वे. 2014 आणि 2019 असे 2 वेळा ते आमदार म्हणून निवडून आलेत. राष्ट्रवादीतून शिवसेना आणि मग शिंदेची शिवसेना असा राजकीय प्रवास राहिलाय. 2019 मध्ये त्यांनी मनसेच्या नयन कदम यांचा 46,000 मतांनी पराभव केला होता. यानंतर 11वा नंबर आहे बालाजी किनीकरांचा. किनीकर ठाण्याच्या अंबरनाथ मतदारसंघाचे आमदार आहेत. ते 2009, 2014, 2019 असे सलग 3 वेळा विधानसभेवर निवडून आलेत. त्यांचे स्थानिक विरोधक काँग्रेसच्या रोहित साळवे आहेत. 2019च्या निवडणुकीमध्ये किनीकर यांनी साळवे यांच्यावर 29,000हून अधिक मतांनी विजय मिळवला होता. काँग्रेसशिवाय त्यांच्या मतदारसंघात भाजप आणि वंचित बहुजन आघाडी दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे. अनुसूचित जातीसाठी हा मतदारसंघ राखीव आहे. आमदार किनीकर हे पहिल्यापासून कट्टर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे समर्थक मानले जातात.
सुरतला गेलेल्या पहिल्या काही आमदारांमध्ये बालाजी किनीकर हे देखील होते. नंतर येतात ते अनिल बाबर. अनिल बाबर सांगली जिल्ह्यातील खानापूर आटपाडी मतदारसंघाचे आमदार आहेत. खानापूरमध्ये 1990, 1999, 2014, 2019 असे 4 वेळा आमदार म्हणून ते निवडून आलेत. 2019 मध्ये त्यांनी राष्ट्रवादी पुरस्कृत सदाशिव पाटलांचा 26,000 मतांनी पराभव केला होता. पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनिल बाबर यांची ओळख ही पाणीदार आमदार अशी आहे, कारण दुष्काळग्रस्त खानापूर आटपाडीसाठी जायकवाडी प्रकल्पातून उर्वरित पाणी फिरवणाऱ्या टेंभू योजनेचे ते जनक आहेत. अनिल बाबर यांचा काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि आता शिंदेची शिवसेना असा राजकीय प्रवास राहिलाय. थोडक्यात कोणत्याही गटात असलं तरी अनिल बाबर यांची स्वतःची अशी ताकद टिकून आहेत. पुढचे आमदार आहेत महेश शिंदे. महेश शिंदे सातारा जिल्ह्यातल्या कोरेगाव मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांची ही पहिलीच टर्म आहे. 2019च्या निवडणूक प्रचारातली सगळ्यात गाजलेली घटना होती ती म्हणजे शरद पवारांची पावसातली सभा. या सभेनंतर साताऱ्यातल्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांना चांगलं यश मिळालं होतं, पण याला अपवाद होते शरद पवारांचे निकटवर्तीय शशिकांत शिंदे. महेश शिंदेंनी शशिकांत शिंदेंचा 6,000 मतांनी पराभव केला होता. भाजप मग शिवसेना असं पक्षांतर केलेल्या महेश शिंदेंचं भाजपशी चांगलं सख्य राहिलंय, त्यामुळे ते शिंदेसोबत गेले असं बोललं जातं. या लिस्टमध्ये 14वं नाव आहे संजय रायमुलकर यांचं. संजय रायमुलकर बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर मतदारसंघाचे आमदार आहेत. मेहकर विधानसभा मतदारसंघात रायमुलकर यांनी काँग्रेसच्या अनंत वानखेडे यांचा 62,000 मतांनी पराभव केला होता. 2009, 2014, 2019 असे सलग 3 वेळा ते आमदारकीवर निवडून गेलेत. 15व्या क्रमांकावर आहेत ते म्हणजे रमेश बोरनारे. रमेश बोरनारे छत्रपती संभाजीनगर मधील वैजापूरचे आमदार आहेत. त्यांच्या आमदारकीची ही पहिलीच टर्म आहे. 19च्या निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादीच्या अभय पाटलांचा 59,000 पराभव केला होता. शेवटचा 16वा नंबर आहे तो बालाजी कल्याणकरांचा. बालाजी कल्याणकर हे नांदेड उत्तर मतदारसंघाचे आमदार असून त्यांच्या आमदारकीची ही पहिलीच टर्म आहे. त्यांनी 2019 मध्ये सलग 2 टर्म आमदार राहिलेल्या काँग्रेसच्या DP सावंतांचा 12,000 मतांनी पराभव केला होता. कल्याणकर हे नांदेड शहरातील एकमेव शिवसेनेचे आमदार आहेत. तसा कल्याणकरांचा मतदारसंघात फारसा प्रभाव नाहीये, मात्र या मतदारसंघातून कोणालाही उमेदवारी द्या पण तो शिवसैनिक असला पाहिजे असा हट्ट 2019 मध्ये धरला गेला. त्यामुळे कल्याणकरांना उमेदवारी मिळाली आणि ते सावंतांच्या विरोधात निवडून आले होते. अर्थातच त्यांचा स्थानिक विरोधक काँग्रेस आहे, पण मुस्लिम बहुल मतदारसंघ असल्याने MIM देखील तितकीच ताकद राखू नये. हे शिंदेसोबतचे 16 आमदार आहेत ज्यांच्यावर अपात्रतेची टांगती तलवार आहे. तुम्हाला या 16 आमदारांबद्दल काय वाटतं ते कमेंट्समध्ये सांगा आणि यासारख्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.